This is Channels Television's breaking news.
आपल्या दैनंदिन जीवनात जरी आपण वरून व्यवस्थित दिसत असलो तरी आपल्या शरीरातील अवयव व्यवस्थित आहे किंवा नाही यासाठी आपण प्राथमिक आरोग्य चाचणी करणे आवश्यक आहे. तपासणीवेळी आपल्याला काही आजार असल्याचे आढळल्यास त्यावरती डॉक्टरांच्या सल्ल्याने तात्काळ उपचार करता येतो व आपण लवकर बरे होतो. त्यामुळे आपल्या आरोग्यासाठी प्राथमिक आरोग्य तपासणी करणे गरजेचे असल्याचे प्रतिपादन मुख्य अभियंता प्रफुल्ल बधाणे यांनी केले. ते भुसावळ औष्णिक विद्युत केंद्र दीपनगरच्या छप्पन्नाव्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने वनिता मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल जळगाव यांच्या सहकार्याने दिनांक पाच सप्टेंबर रोजी आयोजित आरोग्य तपासणी शिबिराच्या अध्यक्षीय भाषणातून उपस्थितांना मार्गदर्शन करताना बोलत होते. प्रसंगी उपमुख्य अभियंता रवींद्र सोनकुसरे, उपमुख्य अभियंता अशोक भगत, उपमुख्य औद्योगिक संबंध अधिकारी मुकेश मेश्राम, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर प्रशांत जाधव, अधीक्षक अभियंता रवींद्र डांगे आणि वनिता हॉस्पिटलचे मॅनेजिंग डायरेक्टर डॉक्टर भूषण सोमानी उपस्थित होते. यावेळी मुख्य अभियंता प्रफुल्ल बधाणे व मान्यवरांच्या हस्ते धन्वंतरीच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. सदर शिबिरामध्ये E C G, calcium level, blood sugar लेव्हलची तपासणी करण्यात आली व डॉक्टरांकडून कन्सल्टेशन करण्यात आले. यावेळी general surgeon doctor Bhushan Somani, radiologist doctor Pooja Somani, हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर कुंदन पाटील, मेडिसिन व फुफ्फुसरोग तज्ज्ञ डॉक्टर भूषण पाटील, मणका व हाडांचे तज्ज्ञ डॉक्टर दीपक अग्रवाल, कान नाक घसा तज्ज्ञ डॉक्टर अनुश्री अग्रवाल, बालरोग तज्ज्ञ डॉक्टर नेहा काबरा, फिजिओथेरपिस्ट डॉक्टर रेणुका सरप यांचे शिबिरास मोलाचे मार्गदर्शन लाभले. शिबिराचे सूत्रसंचालन व आभार परिचारिका सौ रेश्मा शर्मा यांनी केले. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार राजेश निकम, दीपनगर.
या भुसावळ औष्णिक विद्युत केंद्राच्या चौपन्नव्या छप्पनव्या वर्धापन दिनानिमित्त उपस्थित आजच्या या आरोग्य शिबिरासाठी उपस्थित माझे सर्व वरिष्ठ अधिकारी आणि ज्यांनी आज हा शिबिराचा कार्यक्रम इथे आयोजित आयोजित केला आहे ते डॉक्टर सोमानी सर आणि सर्व उपस्थित माझे अधिकारी, कर्मचारी, संघटना प्रतिनिधी. जो आपला उद्देश असतो, दरवर्षी आपण शिबिर घेत असतो, आरोग्य शिबिर वर्धापन दिनानिमित्त. उद्देश हा असतो की आपण इथं पॉवर स्टेशनमध्ये काम करत असतो चोवीस तास. जसं आता मॅडमनी सांगितलं की काम करत असताना बऱ्याच वेळा आपल्या आरोग्याकडे, स्वतःच्या आरोग्याकडे किंवा कुटुंबियांच्या आरोग्याकडे आपलं दुर्लक्ष होत असतं.
आणि हाच या वर्धापन दिन दिनानिमित्त हा उद्देश आपण जो आहे की कुठेतरी आपल्या प्राथमिक चाचण्या तरी आपल्या झाल्या पाहिजे, जेणेकरून जे काही आपल्या इनिशियल स्टेजला जे काही आपल्याकडे आजार असतील ते आपल्या आपल्याला आढळले गेले पाहिजे. आणि प्राथमिक आपली चाचणी आपण या शिबिराच्या माध्यमातून करत असतो. जसं आता सांगितलं की याच्यामध्ये आपण ब्लड शुगर असेल, ई सी जी आहे, कॅल्शियम लेवल आहे, ते आपण चेक करणार आहोत. नक्कीच याच्यामध्ये आपण ज्या वातावरणात काम करतो, आपल्याकडे कोळसा असतो, ॲश असते, त्याचा परिणाम आपल्या आरोग्यावरती होत असतो आणि कुठेतरी आपल्या त्या कुठेतरी ते आपल्याला लक्षात नाही येत, पण या चाचण्यांच्या माध्यमातून आपल्याला ते कुठेतरी आढळलं जातं आणि त्याच्यानंतर मग आपले खरी जी आपल्याला आवश्यकता असते ट्रीटमेंटची ती आपण चालू करत असतो, जेणेकरून पुढे जाऊन अतिशय म्हणजे तो जो काही आपला आजार असेल तो वाढू नये, त्या अगोदरच आपण त्याची काळजी घ्यावी, हा याच्यामागे उद्देश असतो. तर मला वाटतं सरांची टीम आणि सर इथे अवेलेबल आहेत आणि आपण सगळ्यांनी जे आपले एम्प्लॉईज असतील, कर्मचारी असतील, त्यांना उद्युक्त करावे की सगळ्यांनी या शिबिरामध्ये जास्तीत जास्त संख्येने सहभागी होऊन या शिबिराचा लाभ घ्यावा, जेणेकरून आपली प्राथमिक चाचणी आरोग्याची तरी आपली व्हावी आणि आपल्याला काही प्रॉब्लेम नसले तर उत्तमच आहे, पण प्राथमिक अवस्थेत काही आपल्याला काही असेल तर आपल्याला लगेच आपल्याला ट्रीटमेंट चालू करून पुढचा जो आपला हायर लेवलची जी आपली इश्यू असतील मेडिकल ते टाळता येतात. तर मी सगळ्यांना इथं आवाहन करतो की सगळ्यांनी आपल्या सेक्शनमधील, आपल्या संघटनेमधील कर्म कर्मचाऱ्यांना या शिबिराचा लाभ घ्यावा अशी विनंती करावी. आणि पुन्हा एकदा उशाबा उष्ण विद्युत केंद्राच्या छप्पनव्या वर्धापन दिनानिमित्त मी सगळ्यांना शुभेच्छा देतो, सरांच्या टीमलाही मी शुभेच्छा देतो, त्यांचं इथं welcome करतो आणि धन्यवाद देतो की त्यांनी आपल्या हॉस्पिटलबद्दल त्यांनी माहिती दिली की अत्यंत एका एका छताखाली सगळ्या सुविधा त्यांनी उपलब्ध करून दिलेल्या आहेत आणि आज आपल्यासाठी त्यांनी इथे वेळ काढून त्यांची टीम अवेलेबल करून दिली, त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो. Thank you.
धन्यवाद. तर आता सरांची टीमसुद्धा अवेलेबल झालेली आहे. तर मी आपण सगळे वेळात वेळ काढून आले त्याबद्दल माननीय मुख्य अभियंता श्री प्रफुल्ल भदाणे सर यांचे आभार व्यक्त करते. D Y C Ravindra Soputre sir यांचे आभार व्यक्त करते. डॉक्टर भूषण सोमानी सर यांचे आभार व्यक्त करते. D Y C Ashok Bhagat sir, S C Ravi Dhange sir, D Y C R O Mukesh Meshram sir, सगळा आमचा दवाखाना स्टाफ, वैद्यकीय अधीक्षक प्रशांत जाधव सर, जयंत पाटील सर, सगळ्या दवाखाना कर्मचारी आणि आपण सगळे इथे उपस्थित झाला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार व्यक्त करते.
स्टेशनमध्ये जे वातावरण असतं कोळसा आणि राख याचा आपल्या कर्मचाऱ्यांवरती, अधिकाऱ्यांवरती परिणाम होत असतो आणि प्राथमिक अवस्थेतले जे काही आपल्याला आजार असतील किंवा रोग असतील ते आपल्याला कळावेत म्हणून आपण हा आरोग्य शिबिर आपण आयोजित केलेला आहे. आणि नक्कीच या आरोग्य शिबिराचा फायदा आपल्या पॉवर स्टेशनमधील सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांनी घ्यावा, जेणेकरून पुढील येणारे आजार आहेत ते कळावेत किंवा त्याचा आपल्याला पुढील आरोग्यासाठी फायदा होईल.